हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 19व्या श्लोकाचं तात्पर्य आपण पहिल्या पॅरेग्राफच्या चौथ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. उलट कृष्णकथा ही इतकी मधुर आहे की ती कृष्णकथा भक्ताला अमृततुल्य वाटते, म्हणून भक्तांना त्यातून आनंद प्राप्ती होते. तर उलट शब्द आहे इथे, म्हणजेच काय आहे, भक्त आहे तो इच्छा करतो आहे की मला भगवंतांना जाणायचं आहे, जेणेकरून मी भगवंतांची आणखीन सेवा करेन. म्हणून म्हटलं आहे की असं नाही आहे की भक्त असा विचार करत नाही की एक वेळ अशी येईल की मला पूर्णपणे समजतील श्रीकृष्ण, असा विचार भक्ताच्या मनात नाही आहे. भक्ताला ही कृष्णकथा आहे ती इतकी मधुर वाटते आहे, अगदी अमृततुल्य वाटते आहे आणि त्याला भगवंतांविषयी जेव्हा तो ऐकतो आहे तेव्हा आणखीन आणखीन आनंद प्राप्त होतो आहे. तर जसं आपण जाणतो ना की आता आपण मध चाखतो जिभेने, तेव्हा किती मधुर आहा हा छान वाटतं, तसंच ही कृष्णकथा आहे ती अमृतासारखी वाटते. आणि कथा ही आपण कानाने ऐकत असतो, तर कान जणू काही जिभेचं म्हणजे जीभ जशी चाखते तसे कान काय आहेत ही कृष्णकथा चाखत आहेत. तर एक ह्याच्यात मुद्दा आहे विशेष कानाचा, की जसं आपण खाल्ल्यावर कृष्णप्रसाद खाल्ल्यावर आपलं पोट भरतं आणि त्याच्यानंतर आपण आणखीन खाऊ शकत नाही आहे, पण कान आहे असं इंद्रिय आहे की कितीही शब्द ऐकले आपण कानाने तरीही आपला कान आहे तो भरून जात नाही आहे, कितीही शब्द आपण कानात घालू शकतो. तर वैष्णवाचार्य समजवतात की जर आपल्याला कृष्ण भक्तीमध्ये आनंदित राहायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे, भगवान श्रीकृष्णांच्या कथांचं श्रवण करण्याची जी आसक्ती आहे तिला जागृत करायला हवं. जितका आपण भगवंतांविषयी ऐकत जाऊ तितकी आपली त्या कथांविषयीची अमृत गोडी आहे ती वाढत जाईल आणि आपल्याला आनंद प्राप्त होईल. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांचे ऐश्वर्य आणि त्यांच्या विविध शक्तींची चर्चा केल्याने शुद्ध भक्ताला दिव्य आनंद प्राप्त होत असतो. म्हणून त्यांची चर्चा करण्यात आणि त्यांच्याबद्दल श्रवण करण्यात ते म्हणजे कोण, शुद्ध भक्त सदैव उत्सुक असतात. तर हे शुद्ध भक्त जाणता आहेत की ही कृष्ण भक्ती आहे ती आपल्याला या मानव जीवनात साध्य करायची आहे. तर कृष्ण भक्ती करण्यासाठीच आपल्याला हे मानव जन्म मिळालेला आहे. आणि ही कृष्णकथा इतकी महत्त्वाची आहे. आपल्यात जसे जसे आपण कृष्णकथा ऐकू आपल्या हृदयाचं शुद्धीकरण होणार आहे आणि भगवंतांप्रती प्रेमभाव पण वाढवणारी आहे. तर असे हे जे शुद्ध भक्त आहेत ते पुन्हा पुन्हा भगवंतांविषयी ऐकतात, खूप आनंदित असतात, सदैव कृष्णकथा करण्यामध्ये ऐकण्यामध्ये उत्सुक असतात. आणि जसं म्हटलं जातं ना, भगवंतांनी 10.10 मध्ये म्हटलं आहे, काय म्हटलं आहे 10.9 आधी वाचूया. भगवंत म्हणतात माझे असे भक्त आहेत ते माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असते, त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि एकमेकांमध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अतिअधिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. तसे माझे भक्त एकत्रित येतात आणि माझ्याबद्दलच ते चर्चा करतात, बोध घेतात, ह्यातनं हे शिकलं पाहिजे, त्यातून ते शिकलं पाहिजे असं जाणतात आणि खूप सारा त्यांना संतोष आनंद या कृष्ण कथेच्या चर्चेमधून होतो असं म्हणतायत. आणि 10.10 मध्ये भगवंत म्हणतायत की तेषां सततयुक्तानाम, असे माझे भक्त आहेत ते सतत माझी सेवा करण्यामध्ये युक्त आहेत. कृष्ण कथा ऐकणं ही पण मोठी सेवा आहे. तर असे माझे भक्त कृष्ण कीर्तन कृष्ण कथा ऐकण्यामध्ये जेव्हा युक्त आहेत तेव्हा भगवंत त्यांच्यावर संतुष्ट होतात आणि काय करतात, त्यांना ददामी बुद्धी योगम तम, मी त्यांना असं ज्ञान देतो ज्यामुळे ते माझ्याकडे येऊन पोहोचतील. तर भगवंतांना आनंदित करणारी ही कृष्णकथा आहे. जितका भक्त भगवंतांबद्दल ऐकत जातो तितके भगवंत पण खुश होतात. हा भक्त आहे त्याचं भरपूर हृदय शुद्धीकरण होतं आणि ही कृष्णकथा आहे ती ऐकल्यामुळे भक्ताच्या जीवनात आध्यात्मिक प्रगती होत जाते आणि त्या भक्ताच्या जीवनातला जे शोक आहे, मोह आहे आणि भय आहे तिन्ही निघून जातात. शोक कशाविषयी आपण करत असतो? शोक आपण गेलेल्या ज्या भूतकाळात संपलेल्या गोष्टी आहेत त्यांबद्दल करत असतो. मोहित कशाबद्दल होत असतो आपण? हे जे वर्तमान काळातलं जीवन आहे त्यामुळे मोहित होत असतो. आणि भय कसलं वाटत असतं? भविष्य काळात काय होईल याचं भय वाटत असतं. मात्र जो व्यक्ती सतत भगवंतांविषयी श्रवण करतोय, चर्चा करतोय, तर त्याची भक्तीमध्ये इतकी प्रगती होते की तो शोक, मोह, भय यांमधून बाहेर पडतो. आता पुढे वाचूया आपण. श्रीकृष्ण जाणतात की जीव आपल्या ऐश्वर्याची पूर्ण माहिती जाणू शकत नाही, म्हणून ते भगवंत आपल्या निरनिराळ्या शक्तींच्या केवळ प्रमुख अभिव्यक्तींचे वर्णन करण्याचे मान्य करतात. तर भगवंत जाणता आहेत की सगळं काही हे ऐश्वर्य आहे माझं, ते जीव काही समजू शकत नाहीत, जाणू शकत नाहीत, म्हणून मी काय आहे प्रमुख प्रमुख अभिव्यक्तींचं वर्णन करेन. म्हणून भगवंत या 19व्या श्लोकात दुसऱ्या ओळीत म्हणतात, प्राधान्यतः प्रधान प्रधान विभूती आहेत त्यांबद्दल मी तुला सांगेन. तर भगवंत हे कृपा करण्यासाठीच हे सगळं स्वतःबद्दल सांगत आहेत. पुढे वाचते आहे, प्राधान्यतः प्रमुख हा शब्द महत्त्वपूर्ण आहे, कारण भगवंतांच्या विभूती अनंत असल्यामुळे आपण भगवंतांच्या प्रमुख विभूतींबद्दल केवळ थोडे विभूतींपैकी केवळ थोड्याच विभूती जाणू शकतो, त्या सर्व जाणणे शक्य नाही. तर आपल्याला सगळ्या विभूती जाणणं काही शक्य नाही आहे, म्हणून भगवंत थोड्याच विभूतींबद्दल सांगता आहेत. आणि त्या विभूती जेव्हा आपण ऐकू तेव्हा अब ब ब ब ब असं आपल्याला होणार आहे, इतके ऐश्वर्यपूर्ण भगवंत आहे, त्याची जाणीव आपल्याला होणार आहे. या श्लोकात विभूती या शब्दाद्वारे दर्शविल्याप्रमाणे भगवंत ज्या ऐश्वर्याद्वारे संपूर्ण शक्तीचे नियंत्रण करतात त्या ऐश्वर्याचा बोध होतो. अमरकोश शब्दकोशानुसार विभूती म्हणजे विलक्षण ऐश्वर्य होय. तर विभूती म्हणजे काय आहे, तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते या जगतातील विशिष्ट काही व्यक्ती आहेत, विशिष्ट वस्तू आहेत, त्यांना विशिष्ट अशी शक्ती देतात, जेणेकरून त्या वस्तू त्या व्यक्ती महान कार्य करू शकतील. आणि म्हणून इथे म्हटलं आहे की अमरकोश शब्दानुसार काय आहे, विलक्षण ऐश्वर्य आहे, जे आपण आता पुढे सगळं वाचणार आहोत 20व्या श्लोकापासून. पुढे नवीन पॅराग्राफ आहे तो वाचते आहे. निर्विशेषवादी किंवा सर्व ईश्वरवादी भगवंतांचे विलक्षण ऐश्वर्य तसेच दिव्य शक्तींची अभिव्यक्तीही जाणू शकत नाही. जो निर्विशेषवादी आहे, निर्विशेषवादी म्हणतो परमसत्य निराकार आहे आणि त्यातून ही सगळी स्वरूप प्रकट होत आहेत. हा, तर आणखीन हा सर्व ईश्वरवादी आहे तो काय म्हणतो आहे, सगळेच ईश्वर आहेत. तर असे लोक आहेत त्यांना तत्वज्ञान काही माहितीच नाही आहे. तर हे लोक आहेत ते भगवान श्रीकृष्णांची महानता मानतच नाही, भगवंतांचं श्रेष्ठत्वच स्वीकारत नाही आहेत, त्यांनी कधीच अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून श्रवण केलेलं नाही आहे. तर असे लोक आहेत ते भगवंतांच्या या दिव्य शक्ती, अभिव्यक्ती, प्रकटीकरण हे काही जाणू शकत नाही.
आध्यात्मिक पुढे वाचते, आध्यात्मिक तसेच भौतिक अशा दोन्ही जगतात भगवंतांच्या शक्ती विविध अभिव्यक्तींच्या रूपाने विखुरलेल्या आहेत. तर भगवंतांचं ऐश्वर प्रचंड आहे. पूर्ण आध्यात्मिक जगत भगवंतांनी निर्माण केलं आहे, सगळं भौतिक जगत भगवंतांनी निर्माण केलं आहे, त्यात सगळी प्रकटीकरणं भगवंतांकडून आली आहेत. हे सगळं आपण 10.8 मध्ये वाचलेलं आहे. आणि पुढे म्हटलं आहे, साधारण मनुष्य कोणत्याही विभूतीचा प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकतो याचे वर्णन आता श्रीकृष्ण करीत आहेत. अशा रीतीने त्यांच्या म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या वैविध्यपूर्ण शक्तीच्या अंशाचे हे वर्णन आहे. तर भगवंतांच्या विभूती आहेत, आध्यात्मिक जगतात सुद्धा आहेत, पण त्याचा अनुभव आपण सामान्य जन घेऊ शकत नाही आहेत. पण आता भगवंत काही भौतिक जगतातील विभूतींबद्दल सांगतील ज्याचा अनुभव आपण सहज घेऊ शकतो, आणि ते आपण आता पुढच्या 20व्या श्लोकापासून वाचणार आहोत. भगवंतांच्या विविध विभूती, ऐश्वर, सगळे गुण ह्यांबद्दल आपण वाचणार आहोत. आपण खूप भाग्यवान आहोत की हे सगळं आपल्याला वाचायला मिळतं आहे. हे सगळं वाचून आपला भगवंतांप्रती, भगवान श्रीकृष्णांप्रतीचा आदरभाव वाढेल. भगवंत एवढी महान कार्य करता आहेत आणि त्या भगवंतांशी आपलं नातं आहे ह्याची जाणीव होऊन आपण खूप संतुष्ट होऊ. भगवंतांना आणखीन आदर देऊ, त्यांची सेवा करण्यामध्ये आणखीन लक्षपूर्वक सेवा करू, त्यांचं हरिनाम, त्यांचं जे नाम आहे ते घेताना आपण ध्यानपूर्वक जप करू आणि अशा भगवंतांकडे मला परत जायचं आहे ही इच्छा आपण कायम ठेवू. सगळ्या भक्तांबरोबर आणि सगळ्याच जीवांबरोबर आपण नम्रपणे प्रेमाने वागू आणि सुरेखरित्या सगळे भक्ती करू. तर असा विश्वास आपण ठेवूया आणि पुढे आपण पुढे वाचत राहणार आहोत. तर आज आपला हा जो 19वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.